स्त्रियांच्या सर्वांगीण कर्तृत्वाची दखल शासनानं घेतली, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे. महिला या जन्मजातच कर्तृत्ववान असतात. स्त्रियांच्या या सर्वांगीण कर्तृत्वाची दखल घेत शासनानं महिलांसाठी प्रति महिना 1,500 रुपये मानधनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेचे हप्ते 14 ऑगस्टपासून पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होणं सुरू झालंय. ही योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नसल्याची माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय शुभारंभ पुणे येथील बालेवाडी इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यासह इतर अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण दूरदृश्य प्रणालीद्वारे मिरज बालगंधर्व नाट्य मंदिर इथं करण्यात आले. याप्रसंगी आयोजित मेळाव्यात, जिल्हास्तरीय मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा मुख्य परिषद कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, मनपा आयुक्त शुभम गुप्ता, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक नंदिनी घाणेकर, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी संदीप यादव आदी उपस्थित होते. ते पुढे म्हणाले, शासनाने केवळ महिलांसाठीच नाही तर युवक, शेतकरी, ज्येष्ठ नागरिक, कामगार या सर्वांसाठी विविध योजना राबवल्या आहेत. हे शासन सर्वसामान्यांचं असून ते शेवटच्या घटकांपर्यंत कार्यरत राहणार आहे. स्त्रियांनी बँकेतून पैसे काढण्याची घाई करू नये. या पैशाचा विनियोग कुटुंबासाठी तसेच मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने करावे, असे आवाहन केले. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेसाठी गेली 2 महिने प्रशासन अव्याहतपणे प्रयत्न करत आहे. दिनांक 14 ऑगस्टपासून महिलांच्या बँक खात्यावर या योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ही योजना यशस्वीरित्या राबवण्यासाठी सर्वांचे योगदान अत्यंत मोलाचे असून यामध्ये बँकर्सची भूमिका महत्त्वाचं असल्याचं सांगून जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी त्यांचे कौतुक केले.